हाय फ्रेंड्स, Avani Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहूया खमंग आणि कुरकुरीत अशी लाल भाजीची भजी. हे पहा, लाल भाजीची एक वडी घेतली होती, ती स्वच्छ साफ वगैरे करून धुवून घेतली आहे, एकदम हे करून घेतली आहे, बारीक चिरून घेतली आहे. एक वाटी बेसन घेतलं आहे, अर्धा वाटी तांदळाचं पीठ, एक चमचा मालवणी मसाला, अर्धा चमचा हळद, एक चमचा तीळ, पाव चमचा हिंग, पाव चमचा जिरे घेतले आहे, अर्धा चमचा मीठ, पाव चमचा ओवा, आलं लसूण मिरचीची वाटण घेतलं एक चमचा आणि बारीक चिरून एकदम कांदा घेतला आहे. एक भांडं घेतलं आहे, त्या भांड्यामध्ये आपण बारीक चिरलेली लाल भाजी घालून घेऊया आणि आपले सुके मसाले, तुम्हाला मसाला पाहिजे तर घाला, नाही घातला तरी चालेल. एक चमचा मी वाटण घेतलं आहे, मिरची, आलं आणि लसूणचं, ते घालून एकजीव करायचं, चांगल्यापैकी एकजीव करून घ्यायचं मस्त. ते मसाले चांगले एकजीव व्हायला पाहिजे. एकदम भाजीमध्ये ठेवायचं. हे पहा, एकजीव झालं. 15 मिनटं ठेवूया. हे पहा, आपली 15 मिनटं झाली आहे, मस्त भाजी झाली आहे, पाणी सुटलं आहे. कांदा घालून घेऊया. आता कांदा घालून झाल्यावर एकजीव करायचं छानपैकी. तांदळाचं पीठ सर्व घालायचं, अर्धी वाटी तांदळाच्या पिठाने कुरकुरीत होतात भजी, मस्त खूप छान होतात. आणि 2 चमचे बेसन घालून एकजीव करायचं, पुन्हा छानपैकी एकजीव करायचं. हे पहा, पुन्हा मी 1 चमचा बेसन घातलं.
आणि थोडं पाणी घालायचं आणि पुन्हा एकजीव करून घ्यायचं. एकदम असं पातळ नाही करायचं, तर भजी आपली हे होणार, मऊ होणार. थोडं थोडं पाणी घालायचं. आणि एकजीव करून घ्यायचं. हे पहा, छानपैकी झालं आहे, मस्त झालं आहे एकजीव. आता पुन्हा हे 15 मिनटं झाकून ठेवायचं. हे पहा, आपले 15 मिनटं झाली आहे. हे पहा, मस्त छान झालं आहे आपले भिजून पीठ. पहा, आपली कढई मस्त छान गरम झाली आहे, तेल कडकडीत झालं आहे गरम. आणि फास्ट गॅस करायचा आणि आपल्याला पाहिजे तेवढी छोटी मोठी भजी घालून घ्यायची. हे पहा, आरामात घालून घ्यायची. घालते वेळी फास्टच गॅस करायचा आणि फास्टच गॅसवरती तळून घ्यायची. ही पहा, असं छान झाली भजी आपली. खूप छान होतात ही भजी खायला पण. छोटी मुलं हे खात नाही ना, भाजी खात नाही ना, भाजी खायला कंटाळा करतात. अशी हे करून द्यायची, भजी करून द्यायची, छोटी मुलं आवडीने खातील. खूप छान होतात ही भजी, खूप मस्त होतात. ही पहा, कुरकुरीत झाली आहेत, खूप छान होतात ही भजी. ही पहा, आपली भजी करून तयार आहेत. ही पहा, मस्त कुरकुरीत झाली आहे, आतून पण मस्त शिजली आहे, खूप छान दिसत आहे, खूप छान झाली आहे. तुम्ही पण नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सपोर्ट करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक छानशा रेसिपी.